उखडून टाकली पाहिजे ती औरंग्याची कबर. अरे, ते आपल्या पराक्रमाचं प्रतीक आहे. मुळात ना कबरीचा प्रॉब्लेम असण्यापेक्षा लोकांना त्याची जी एखाद्या समाधी स्थळासारखी काळजी घेतली जाते ना, त्याचा प्रॉब्लेम आहे. तिथे अशी परिस्थिती जणू काही ते एखाद्या संताचं स्मारकच असावं. बरं, मी काय म्हणतो, समोरच्याची रेष पुसून टाकण्यापेक्षा आपण आपली रेष मोठी केली तर? औरंगजेबाच्या कबरीच्या अवतीभोवती मराठ्यांच्या स्वातंत्र्य युद्धात जितके वीर धारातीर्थी पडले किंवा ज्यांनी मोठा पराक्रम गाजवला त्यांना श्रद्धांजली अर्पित करणारं नॅशनल वॉर मेमोरियल सारखं एखादं स्मारक बांधता येऊ शकतं, जिथे छत्रपती संभाजी, राजाराम, ताराराणींचं स्मारकही होऊ शकतं. किंवा होलोकॉस्ट मेमोरियल बांधता येऊ शकतं. वर्ल्ड वॉर टूमध्ये नाझी जर्मनीने ज्यूंच्या ज्या कत्तली केल्या किंवा इम्पिरियल जपानने चायनीज लोकांच्या ज्या कत्तली केल्या त्या घटनांच्या स्मरणार्थ होलोकॉस्ट मेमोरियल बांधण्यात आलेत. त्याच धर्तीवर औरंगजेबाने अमुसलमानांचा जो अमानुष छळ केला त्यांच्याकरिता असं होलोकॉस्ट मेमोरियल बांधण्यात येऊ शकतं, ज्यामुळे हिंदूंचा जेनोसाईड अधोरेखित होईल. लोकांना खरा क्रूर कर्मा औरंगजेबाचा इतिहास त्या कबरीच्या अवतीभोवती असलेल्या चित्रातून, शिल्पातून, माहिती फलकातून मिळायला हवा. याची व्यवस्था त्याच्या अवतीभोवती केली गेली पाहिजे. तिथं लिहिलं गेलं पाहिजे की कशा प्रकारे औरंगजेब अमाप साधन संपत्ती घेऊन हिंदवी स्वराज्य बुडवायला आला, मात्र सत्तावीस वर्ष झुंज देऊनही अयशस्वी होऊन ह्याच मातीत गाडला गेला. मगच ठरेल ते मराठ्यांच्या पराक्रमाचं स्मारक.